श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना या महिलांचे अर्ज रद्द, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, दहावी बारावी सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सर्व शैक्षणिक घडामोडी या सर्वांची माहिती भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पीडीएफ फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, या महिलांचे अर्ज रद्द, मोठे कारण आले समोर. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. यातच राज्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. काही महिलांचे अर्ज रद्द झाले आहेत, याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. व्हिडिओला पुढे जाण्याच्या आधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, राज्यातील महायुती सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेचा अर्ज भरण्यासाठी महिलांची ठिकठिकाणी गर्दी होत आहे. अमरावती जिल्ह्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जावर एका आमदार महोदयांनी चक्क आपला फोटो छापला आहे. विशेष बाब म्हणजे या अर्जाचे मतदारसंघात वाटप देखील करण्यात आलेले आहे आणि काही महिलांनी फॉर्म देखील भरलेले आहेत. हा संपूर्ण प्रकार ज्यावेळेस उघडीस आला त्यावेळेस काँग्रेसने आक्रमक भूमिका घेतली. या आमदार महोदयावर तातडीने फसवणुकीचा गुन्हा दाखल करत कारवाई करा अशा प्रकारची मागणी काही नेत्यांनी केली. देवेंद्र भुयार असं या आमदार महोदयांचं नाव असून ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आमदार आहेत. सध्या भुयार यांनी महायुती सरकारला आपलं समर्थन दिलंय, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. देवेंद्र भुयार हे अमरावती जिल्ह्यातील वरुड मोर्शी मतदारसंघातील आमदार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणे सुरू असताना देवेंद्र भुयार यांनी आपले फोटो असलेले अर्ज अंगणवाडी सेविकांना दिले आणि त्यानंतर ते फॉर्म भरले गेले. तसेच मतदारसंघात जा आणि वाटप करा अशा प्रकारे देखील त्यांनी अंगणवाडी सेविकांना सांगितले. त्यानंतर काँग्रेसने याच्यावर कठोर भूमिका घेत विक्रम ठाकरे यांना ही बाब लक्षात आली, त्यावर त्यांनी आक्षेप घेतला आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचे मागणी केली. यानंतर तहसीलदारांनी देवेंद्र भुयार यांचे फोटो असलेले अर्ज तात्काळ रद्द करण्याचे ठरवलेले आहेत. म्हणजे ज्या ज्या महिलांनी देवेंद्र भुयार हे आमदार आहेत त्यांचा फोटो असलेला अर्ज जर तुम्ही भरला असेल तर तुमचा देखील अर्ज रद्द झालेला आहे. त्यामुळे आता तुम्हाला परत तो अर्ज भरावा लागेल. या प्रकरणामुळे महिलांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला आहे. रद्द करण्यात आलेले अर्ज पुन्हा भरता येणार आहेत. महिलांनी अर्ज भरताना त्यावर कोणाचे फोटो तर नाहीत ना हे तपासून घ्यावे. शासनाने दिलेच अर्ज हे वैध आहेत असे आवाहन तहसीलदारांनी केलेले आहे. अशा प्रकारची अपडेट आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि अर्ज तुम्हाला ऑफलाईन पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करा किंवा पीडीएफ फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा.
तर ज्या ज्या महिलांनी आमदार देवेंद्र भुयार यांचा फोटो असलेला अर्ज भरलेला आहे, त्या महिलांचे अर्ज रद्द झालेले आहेत. सर्वात मोठी बातमी, त्यांच्यासाठी परत अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अमरावती जिल्ह्यातून धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तर परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.